मुंब्रा भागातील चार घरांवरती एटीएसनं छापे टाकलेत. या दोघांच्या घरातून इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त करण्यात आल्यात. त्याचं अनालिसिस देखील करण्यात येणार आहे. एटीएसनं ज्या शिक्षकाच्या घरी छापेमारी केली त्याचं नाव Ibrahim Abidi आहे. Ibrahim Abidi हा मुंब्रा Kausa इथं भाड्यानं राहत होता. आबिदी हा दर रविवारी Kurla च्या एका मशिदीमध्ये उर्दू शिकवण्यासाठी जात होता. Kurla मध्ये त्याची दुसरी पत्नी राहत असून तिच्या घरी देखील एटीएसनं छापेमारी केली आहे. एटीएसला संशय आहे की हा मुलांना दहशतवादी कृत्यांसाठी प्रवृत्त करत होता. एटीएसनं त्याच्या घरातून इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त केलेल्या असून या साहित्याचं अनालिसिस केलं जाणार आहे. पुण्यातील Al-Qaeda या दहशतवादी संघटनेचं साहित्य बाळगल्याच्या आरोपावरून एका सॉफ्टवेअर इंजिनियरला पुण्यामधून अटक केलेली होती. Al-Qaeda in Indian subcontinent या दहशतवादी संघटनेच्या समर्थनार्थ जिहादचा प्रसार आणि प्रचार करून देशाच्या एकता आणि सुरक्षिततेला धोका निर्माण केल्याच्या आरोपावरून Zuber Ilyas याला पुणे एटीएसनं अटक केलेली होती आणि याच प्रकरणी आता महाराष्ट्र एटीएसनं मुंब्रा भागामध्ये छापेमारी केली आहे.